गोदा टाकला.
हा ढकलतोय. काय हो रिक्षावाले, अं, किती दंड होतो तुमचा रोजचा?
बोला की. रोजचा खर्च अर्च जाऊन एक दोन एक हजार राहतात बघा.
खर्च अर्ज जाऊन मध्ये निव्वळ नफा दोन एक हजार रुपये.
हो.
अरे करण्या बघ, निव्वळ नफा दोन एक हजार रुपये रोज, म्हणजे महिन्याला साठ हजार रुपये.
हा साठ.
आईच्या गावात काय न करता फक्त सीट नेऊन सोडवायची.
हा.
आईला भारी की राव. आपण आपण बी आपला धंदा चालू करू असाच.
आला आपला स्टॉप, उतर.
हे बघा रिक्षावाले, तुम्हाला सांगतोय, आजपासनं आत्तापासनं तुम्ही अजिबात आमच्या गावातून सीट उचलायची नाही.
हा. का?
हा, मग तुम्ही बाहेरून येऊन आमच्या गावामध्ये धंदा करणार, महिन्याला पन्नास साठ हजार रुपये कमवणार. मग आम्ही गावातल्या पोरांनी काय बोंबलत हिंडायचं का? आम्ही पण रिक्षा घेणार आणि आमचा स्वतःचा धंदा चालू करणार.
ओ golu dada, पण आपल्या रिक्षा कुठे आहे?
करण्या तू टेन्शन नको घेऊ, मी आहे ना.
हा
आपण फायदा करू, रिक्षा उपलब्ध करू.
बस चालतंय चालतंय चालतंय.
आपल्याकडे आहे रिक्षा. तुम्ही आहे ना अजिबात इथं धंदा करायचा नाही आमच्या गावात. हा.
अहो, धंदा पैसे द्या बरं जाऊन द्या शिटाचं.
हा ब- ते धर धर.
ए थांब, ए थांब. इकडं आण ते पै- कर रे पैसे घे,
अहो माझं आहे ते.
यार काय आलंय?
पैसे घे करण्या,
अहो माझं आहे ते.
सोडा ते.
पैसे दे आमचे. अरे तू तर आपल्या गावातला माणूस आहे ना, तू जरा भांडू लाग ना. अरे लोक बाहेरून येतात आपल्या गावात धंदा करतात, तू आमचं उलट आमचं पाठी राखण करायचं तर यांना सपोर्ट करतोय का तू?
अरे पण ती दुसऱ्या गावातून येऊन पोटभर येतात राव, बाहेरून येऊन.
अरे मग आपल्या गावातल्या पोराने असं बोंबलत हिंडायचं का? मला सांग ना कसं दिसतं ते? हा? ए,
पैसे तर पैसे दिले ना राव, कुशाल वरून दम देताय. पैसे द्या की.
ए, तू पळ. ए करण्या याला उचकून लाव.
जरा ते जरा
ए यार काय करतोय?
येतच ऐकणार नाही, दगड घे.
अरे
काचच फोडतो त्याशिवाय जायचं.
ए, जातो ए, जातो जातो कास नो कास नो जातो जातो थांब.
जा मग पळ पळ.
लवकर निघ लवकर, अजिबात
जा जा जातो जातो थांब.
आणि हे बघ
पैसे बिसे मागत नाही.
जा- जातो ना जातो थांब.
दुसऱ्या, तुला सांगतोय उद्यापासून आम्ही आमचा धंदा चालू करणार आहे रिक्षाचा, त्यामुळे तू आमच्याच रिक्षा जायचं यायचं काय?
हा उद्यापासून ना?
हा
बरं ते शंभर रुपये दे ना आता माझं.
जाऊ दे
हे ऍडव्हान्स जमा झाले ना?
आयला लगेच.
जाऊ दे रिक्षा, जाऊ दे जाऊ दे.
बरं ते ऍडव्हान्स देणार ते बरं का, विसरू नको जाऊ.
हा जा तू पळ.
बरं बरं.
हो golu dada, आपण त्या रिक्षावाल्याला दम टाकलाय आणि आता आपली रिक्षा कुठून पायदास करायची?
काय अरे करण्या, बिझनेस असा शून्यातून उभा करायचा असतो. रिक्षा आहे आपल्याकडे, चल तुला दाखवतो.
चला.
ए चला मलठण शिरूर अहमदाबाद फाटा, ए, चला गोळ्याची महिना निघाली आहे ना. ए, चला शिरूर शिरूर शिरूर, चला दोन मिनिटात भरली निघाली लगेच शिरूर शिरूर.
ए चला चला चला, मला शिरूरला जायचं, चल लवकर. कुठे आहे तुमची गाडी?
ये कोण आहे ही गाडी आमची?
ए ही काय गाडी आहे का रे गोळ्या? सायकल आहे ही.
हा मग बस ना, सोडतो तुला.
हे
अगे हे बघ, टेन्शन घेऊ नको. बाकीचे आहे ना पन्नास रुपये घेते, तू साठ रुपये दे.
ए गोळ्या, मला काय येडत काढतो का रे? गबस जरा. आणि ह्याच्यावर नेणार आहेस का मला?
आ, तुला जागा आहे ना बसायला, तू बस ना, सोडलं म्हणजे बस ना तुला.
हम्म आणि काय दोन मिनिटात भरणार आहे? कुठं कोण बसले रे?
ये कोण आहे ड्रायव्हर बसलाय ना.
अरे काय कळतं का तुला? येडत काढतो मला. जा इथून तू तुझा.
ए मिळून बाय, अगं सोडतो ना मिळून बाय.
हो golu dada, लोकांना आपल्या बरोबर यायचं नाही, उगाच आपला टाइमपास करतात.
काय रे करण्या, तू टेन्शन घेऊ नको. टाइमपास करणाऱ्याला आहे ना मी सुट्टी देत नसतो. बघ आता फक्त तू.
चला चला, तर बघा तो भांडे आलाय.
ए बांड्या इकडे इकडे.
काय रे,
तुला शिरूरला जायचं नाही काय नाही, आणि तू कशाला नुसत्या चौकशा करतो रे?
आपण कुणाला जायचं शिरूरला?
हा नाही तुला शिरूरला जायचं तर कशाला पन्नास वेळा इकडे चक्रा मारतो रे?
आपण जायचंय कुणाला शिरूरला?
अरे तुला जायचं म्हणलं ना तू आता, आताच म्हणलं ना तू मला शिरूरला जायचंय.
मला का जायचं शिरूरला? मी का म्हणलं शिरूरला जायचं म्हणून?
अरे हे बघ, तू कुठे चाललाय आता?
मी वावरात जायलोय.
वावरात चाललाय ना?
हा.
अरे मग वावरातच जा ना मग, कशाला शिरूरला जायचं म्हणून ते सांगतो आम्हाला? हा यायचं नाही काय नाही, जा पळ.
अरे काय, अरे काय तोच बोलून घेतलंच ना मला इकडं.
मी कावा बोलवलंय?
काय आता तर बोलिलच.
तू चाललाय चौकशा करतोय, जा पळ. वावरात चाललाय तर पळ, नको थांबू इथं,
काय राव हे उलटच उलटच न्याय आहे हे.
पळ.
स्वतः बोलून घ्यायचं आणि स्वतःच जापायचं बोलायचं.
अरे जा, नको भनभन करू इथं, पळ. सांग त्याला समजून. ए, उगाच डोकं खातय.
अहो golu dada, पण ते कुठं म्हणला होता शिरूरला जायची, ती मिळून बाई म्हणली होती.
काय मग तुला आधी सांगायला काय झालं? गबस आता, गाडी भरू आपली, चल. ए चला मलठण शिरूर रामलिंग अन्नापूर फाटा. ए चला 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 शिरूर रामलिंग मलठण, चला निघाली.
अरे काय नवीन शिरो रामलिंग?
सरपंच, अं, आम्ही नवीन भाडे मारायचा धंदा चालू केलाय ना.
हा. काय काय?
अं, अं, रिक्षा रिक्षाने भाडे मारणार आहे आम्ही.
रिक्षाने भाडे मारणार? कुठे आहे रिक्षा?
हा आता रिक्षा नाहीये, पण आता आम्ही शून्यातून विश्व निर्माण करणार आहे.
हा. होय.
आम्ही सायकलीपासूनचा प्रवास डायरेक्ट फॉर्च्युनर वर नेऊन थांबवणार आहे.
अरे वा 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 वा, बेस्ट.
हा
शुभेच्छा बरं का तुम्हाला, शुभेच्छा.
thank you sarpanch. Sarpanch
करण बाळ, शुभेच्छा.
चला
बसा, तुम्हाला सोडतो अं, शिरूरला.
कुठं? अरे नाही, माझ्याकडे माझी स्वतःची गाडी आहे रे. मी काय, अरे कसं आहे, जेवल्यानंतर जरा पाच पावली करतात ना, शतपावली, थोडा व्यायाम पण होतो चाललं की.
मग पाय पाय काय चाललंय? हो अच्छा, बर बर बर.
आणि मला काय शिरूरला नाही जायचं आज, मी आता ग्रामपंचायतीमध्ये चाललोय.
मग मग सोडलं असतं ग्रामपंचायत मध्ये जाता जाता.
नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालू द्या तुमचं.
ब बर ठीक आहे, चालेल चालेल.
हा, चालू द्या तुमचं. हा, चल येऊ का?
हा
हा हा या या. खायला करणार सरपंचाने बी टाइमपासच केला का आपल्यासोबत.
चला. हा. आता जाऊ दे सरपंच, ते शुभेच्छा दिल्या आपल्याला त्यांनी.
बरं चालतंय. हा शुभेच्छा महत्वाच्या शहाण्या शहाण्या माणसाच्या.
हा. अहो golu dada, पण लय वाढ झाले, ऊन पार डोक्यावाले, एक गिऱ्हाईक येईना.
हा ये ना ये ना, थांब ना, आवाज वाढतो ना.
आवाज मारा, आवाज मारा मोठे.
ए मलठण रामलिंग अन्नापूर चला.
हो golu dada, अहो, वाट बघून कंटाळा आलाय, एक पण गिऱ्हाईक येईना.
काय रे, तू सबर रख फक्त, सब्र का फल मीठा होता है. वाट बघ.
ए गोळ्या करण्या, अं, मी ऐकलं तुम्ही भाडी मारायला चालू केली म्हणून.
हा.
बरं मला तेवढं शिरूरला जायचं होतं.
हा शिरूला.
शिव-
हा.
ए यार काय करताय?
अगं तू पहिले गिऱ्हाईक आहे ना आमचं, त्यामुळे तुझी आरती करतोय.
हा.
चला.
ए चल चल बस बस, ये कोण येतंय?
बर बर, कुठे मग रिक्षा? ह्याच्यावर?
हा.
हा.
अरे किती वेळ लागल जायला?
हे बघ, कट कट करू नको, बाकीचे पन्नास घेते, तुला चाळीस मध्ये सोडतो, बस लवकर चल.
हा.
लगेच सोडतो.
असं म्हणतो का?
हा.
हम्म.
मग आता दुसरं काही वाहन पण नाही बघ जायला, पण मला ना लवकर जायचंय.
अगं लगेच सोडतो म्हणलं ना, तू बसली का लगेच निघतो.
बरं आता दुसरं काही नाही जायला म्हणून बसते.
हा बस.
हा बस.
चला लवकर, आरामात घे,
हम्म, चला. हा गोदाला टाकला.
हा.
पाडशीन बघा.
नाही नाही.
हा चल चल, तर स्पीड वाढव.
हा गोदा टाकला.
हा ढकलतोय ना.
ए यार गोळ्या पोहोचणार आहे का आपण आजचा दिवस?
ए म्हणजे तू टेन्शन नको घेऊ, तुला आहे ना विमानापेक्षा जास्त स्पीडनी लवकर शिरूरला पोहोचवतो बघ.
ए चला चला पटकन चला गड्या.
गोदा टाकला.
हा ढकलतोय.
गोदा टाकला ओ.
ए ढकल ढकलतो करणे करणे आलो.
अरे ते बसते मधातच.
काय ओ golu dada लय दमलोय, पाच मिनिटं झाला खाली आराम करू.
हा बर बर ठीक आहे.
ए यार काय तुमचं प्रत्येक पाच मिनिटाला झाडाला की थांबायला आणि आराम करायला, अशाने कसं पोहोचणार आहे तिकडं?
ए म्हणजे तू स्वतः सायकलवर फटकाल मारून बसली म्हशी सारखी, आम्ही दमलोय, जरा आराम करू दे ना आम्हाला.
माझा तुम्ही धंदा काढला म्हणल्यावर हे सगळं करावंच लागणार आहे गिरायकासाठी.
हा मग सोडतोय ना तुला एवढा लांब शिरूरला. हा
अरे मला तिकडे बँकेचं काम आहे, अर्जंट आहे ते. मी काय बँका बंद झाल्यावर जाऊ का शिरूरला?
सोडतो, जरा आराम खाऊ करू दे.
काय सोडतो? बघ बघ बघ, हे पायी पायी जाणारे लोक आपल्या मागून येऊन पुढे चाललेत निघून, तरी आपण इथंच आहे अजून. दोन तास झाले त्या ग- तिथून निघलो आणि फाट्यावर बी नाही पोहोचलो अजून. कसं पोहोचायचं रे मी?
थांब जरा दम काढू दे, दम खाऊ.
काय दम बिम काढायचं नाही मला आता. शेवटचं सांग, तुम्ही नेणार आहे मला पटकन का मी जाऊ माझं माझं?
ए मग आम्हाला आमचे पैसे दे आणि तुझा निघून चल.
हो अरे बा पैसे दे मला. मला काय सोडलं का तुम्ही शिरूरला पैसे मागायला असते?
मला माहित नाही, आमचे पैसे दे आणि जा तुला कुठे जायचं ते पळ.
मला शिरूरला सोडल्याशिवाय मी काय हे करत नाही, पैसे देत नाही. मी नाही देत पैसे तुमचे, मी चालले माझं माझं.
आ, मग बस, मग सोडतो तुला. ए म्हणजे अ,
अय
काय
पैसे दे आमचे, कुठं बोंबलत निघाली?
धर तुझे पैसे, तुझ्याशी कटकट घालत बसले तिकडे माझी बँक बंद होईल.
golu dada लय दमलोय आता.
हा कारण या चाळीस रुपये आले ना, गावात जाऊ मस्त दोन दोन वडापाव खाऊन येऊ.
golu dada या सायकलचा धंदा लय बेकार आहे.
हा
अहो हात दुखून आले, अख्खा घाम निघलाय सकाळ धरून.
खरंच खरंच सकाळपासून आहे ना नको नको झाले. बंद आजपासून आहे सायकलचा धंदा बंद. होय पण करण्या हे बघ एक झालं धंदा चालू केला सरसे आहे ना, चाळीस रुपये तर आले ना, हाय का नाही?
हा हा
भूक लय लागली, वडापाव खाऊन येऊ गावात जाऊन.
हा लय लागले. चालते चला.
एक काम कर, ती सायकल नको घेऊ, ती सायकल तिथं लाव, ती तशी बी गंजली.
हा हा
गावातून येता येता बघू तिचं काय करायचं ते.
चालते चला.
चल लवकर चल.
हे, आईला करणे लय एकदम मोकळं मोकळं वाटतंय राव.
हा. बघ.
आईला भारी वाटतंय पण.
मोकळं मोकळं.
हा ना राव. हं.
ए गोळ्या करण्या, हे काय काय घालून लुंगी घालून चालले तुम्ही? कुठे चालले?
ए म्हणजे आम्ही आता आहे ना डायरेक्ट साऊथला चाललोय.
हा अयो साऊथला
हा हा, तिकडे जाऊन सेटल होणार आहे. तिकडे राहायची प्रॅक्टिस व्हावं म्हणून आम्ही आतापासूनच गावात लुंगी घालून फिरतोय.
येते का? येते साऊथ इंडियन भाषा येते?
मग
हा, येते ना मग.
हा, बोल बरं, सांग मला नमस्तेला काय म्हणते?
अण्णा जेवला का तू?
ते मराठी झालं.
मग
वडक्कम त्याला म्हणतात नमस्ते.
काय
वडक्कम
वडक्कम
वडा कम पाव जास्त.
हे नाही रे, फक्त वडक्कम.
वडा कम.
हा आणि जरा जपून, हे हवा बिवा आली तर जाईन की जरा उडून.
वडक्कम.
ए म्हणजे असं कसं उडून जाईन, त्याला धरायला आहे ना.
मग काय?
हे बघ, हे असं धरायचं.
हम्म तसं धरूनच चाला म्हणजे राहील ते नीट.
ए, धरून चालतो ना. बर जा, तुला नुसतं आमची चव काढायला पाहिजे. जा पळ.
चालतंय या.
चल रे करणे आपलं.
चला
अण्णा वडक्कम अण्णा, काय करता अण्णा? कुठं चालला अण्णा?
काय काय नखरे लावले तुम्ही नवीन असले?
अरे बंड्या, हे नखरे बिकरे काय नाही. आम्ही ना आता थोड्या दिवसात साऊथला जाणार आहे आणि साऊथला गेलो ना तिकडेच सेटल होणार. मग त्याचीच ते प्रॅक्टिस करतोय ना. तिकडे राहिलंय ना, गेलं ना सोपं व्हावा, लुंगी बिंगी घालून सगळं व्यवस्थित जीवनमान सोपं व्हावं म्हणून आम्ही लुंगी घालून प्रॅक्टिस करतोय त्याची.
म्हणजे तुम्ही तिकडे साऊथला जाणार आहेत?
हा हा, अजिबात नाही येणार माघारी.
हा, म्हणजे माघारी नाही येणार? हा, म्हणजे एकटे एकटे जाणार, मला नाही नेणार तुम्ही?
आ, तुला कशाला नेऊ, तू उगाच तिकडे काही कुठाने करशील, तुला तुला नाही नेणार.
बर, तुम्ही साऊथला जाणार आहेत ना, तर मी बी बघा आता साऊथ आफ्रिकेला जाणार आहे. आणि तुम्ही लुंगी घालून प्रॅक्टिस करायलात ना, आता मी काय घालून प्रॅक्टिस करतो ना बघा तुम्ही. हम्म.
अरे,
अण्णा, चला अण्णा.
चल अण्णा आपला. आयो अक्का, अय अक्का आयो, काय करत असते अक्का तू? कुठं जात असते अक्का?
अरे कुठं नाही, हे घरी चालले, भूक लागली अरे मला लय. चला यायचं का तुम्हाला?
अक्का आम्ही येत असती जेवायला तुझ्यासोबत, पण आम्ही फक्त इडली डोसा खात असती.
हा.
आणि दोन वाटी सांबर लागता.
का?
आयो अक्का, आम्ही साऊथला जात असती, त्याच्यामुळे त्याची तिकडे राहण्याची प्रॅक्टिस करत असती, त्यामुळे आम्ही फक्त इडली आणि डोसाच खात असती.
ए नाही बाबा, मी घरात फक्त कालवण भाकरी केली, ते खाणार आहे का तुम्ही?
नाही अक्का, आम्ही ते खात नसती.
ए बस मग तुम्ही तुमची प्रॅक्टिस करा, मला जाऊन द्या.
अगं अक्का इडली डोसा.
चल करणे आपण आपलं जात असती.
चला अण्णा. अयो बोला ना, आत्ताच इडली खाऊन कंटाळा आला असती.
अरे करण अण्णा, तिकडे तर रोजच इडली खायला असती.
मला तिकडे इडली खाऊन कंटाळा आला तर मी कालवण भाकर खात असते.
खा, हे आपले फक्त प्रॅक्टिस चालू असते इथं.
सांगता.
आ!
हा लक्का लगडा लक्का लगडा हु हा हु हा लक्का लगडा लक्का लगडा हु हा हु हा हु हा हु हा हु हा लक्का लगडा लक्का लगडा हु हा हु हा हु हा हा शिकार
<laughs> मी नाही मी नाही.
हा, हु, हा, हु, हा, शिकार.
ए यार बांड्या, अरे हे काय अवतार केलाय तो?
ए, आजपासून मला बंड्या म्हणायचं नाही.
मग?
बावळट डोक्याच्या, आजपासून मला आफ्रिकन बंड्या म्हणायचं.
आफ्रिकन बांड्या का?
गोळ्या करण्या साऊथला जाणार आहेत ना, तर मी बी आता आफ्रिकेला जाणार आहे आणि तिकडे जाऊन आहे का शिकार करणार आहे. आणि त्या शिकारीची प्रॅक्टिस आहे का मी आजपासूनच करणार आहे. आणि पहिली शिकार मी तुझीच करणार आहे.
आयला बांड्या खरंच डोक्यात ठोय.
या.
काय म्हणलं पहिली शिकार माझी.
उ, हा.
ए नाही मी नाही.
उ, हा. या.
ए बांड्या.
उ, हा, उ, हा, उ, हा. हा, हा, हा. आहा. लक्का लगडा लक्का लगडा हु हा हु हा लक्का लगडा लक्का लगडा हु हा हु हा हा.
ए बावळट बांड्या, अरे हे काय अवतार केलाय तू?
डोक्यावर पडला काय?
तुम्ही कसे साऊथला जाणार आहे तसंच मी बी आता साऊथ आफ्रिकेला जाणार आहे. तुम्ही कसे लुंगी बिंगी घालून प्रॅक्टिस करायला, तसंच मी बी आता ही कपडे घालून आहे का प्रॅक्टिस करणार आहे, शिकारीची प्रॅक्टिस. आणि पहिली शिकार आहे का तुमची करणार आहे,
अरे बावळट बांड्या, अरे ते साऊथ आफ्रिकेवाले प्राण्यांची शिकार करतात, माणसाची नाही.
पण मी तुमची शिकार करणार आहे.
ए करण्या पळे,
आहाहा.
golu dada हे डोक्यावर पडले काय? डोक्यात पळा.
करण अण्णा भाग.
गोळ्यांना भाग लावू.
मला सोडून जायले होय.
अ, सरपंच सरपंच वाचवा, सरपंच वाचवा,
अरे ए
सरका सरका तुम्ही ह्यांची
सरपंच वाचवा,
अरे
सरपंच तुम्ही सरका, ह्यांची शिकारच
वाचवा सरपंच.
ए ए अरे बांडा थांब.
करणार मी आज. हा
अरे काय करतो तू हे? अरे काय असा अवतार केलाय तू?
सरपंच मला सोडून आहे का ही साऊथला जायलेत, आता मी बी आहे ना ह्यांना सोडून आहे ना आता साऊथ आफ्रिकेला जाणार आहे. हे कसे लुंग्या बिंग्या घालून तिथं राहायची प्रॅक्टिस करायला, तसेच मी बी आता इथे शिकार करून आहे ना तिथं साऊथ आफ्रिकेला राहायची प्रॅक्टिस करणार. तुम्ही सरका
ए तुम्ही साऊथला जाणार आहे का?
सरपंच आम्ही साऊथला जाणार होतो, पण हे बांड्या जर आमची शिकार करणार असेल तर आमचं साऊथला जाणं कॅन्सल. आम्ही नाही जाणार साऊथला.
साऊथला जाणार नाही तुम्ही आता?
नाही.
आता मी बी साऊथ आफ्रिकेला जाणार नाही, माझं बी जाणं कॅन्सल आता.
का रे?
अहो सरपंच ही दोघं साऊथला गेल्यावर मी एकट्याने काय करायचं तिथं सांगा बरं? मैत्री मैत्री काय असतंय का नाही? मला ह्यांच्याशिवाय करमत आहे का? आणि असं सांगून ह्यांनी ऐकलं नसतं, म्हणून यांची जिरवण्यासाठी मी हे नाटक केलंय.
म्हणजे ही न जाण्यासाठी तू केलं का हे सगळं?
मग
आईला आईला बांड्या एवढं प्रेम आहे होय तुझं माझ्यावर.
गोळ्या कळलं का तुला?
मग Love you to बाबा.
लव्ह you Bandya. हं.
तुला भारी मित्र प्रेम आहे बा तुमचं.
बांड्या तुला सोडून आहे ना आता आम्ही अजिबात कुठे जाणार नाही. आता आहे ना आपण तिघ मिळून शिकारीची प्रॅक्टिस करू.
चला शिकारीला.
ए यार थांबा, हे तुमचं मित्र प्रेम कळलं मला, पण करण्या ह्या माया सत्काराच्या शालीत उलंग्या म्हणून घातल्या होय रे?
आ? अहो सरपंच तुम्हाला माहिती आहे, पण ते बाई साहेबांना माहित नाही. बाई साहेबांना सांगू नका, कपाट आलं गुपचूप.
होय बर बर.
हा.
आणि बंड्या हे पोत
हे तुमची पायपुसणी दारात टाकलेली.
ते पोत घेऊन आला का?
हो
अरे काय का जायचं असं तुम्हाला आणि वस्तू तुम्ही मायाच वापरीत आहे.
जाऊ दे यांच्याकडे नाही, चला
ए चला चला
हे बरं आहे बाबा.
शिकारी शिकारीला चला.
चला.